मंडळी, काल परवा परभणीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील संविधानाची एका माथेफिरूने विटंबना केल्यामुळे मोठा राडा झालेला पाहायला मिळाला. सुरुवातीला तर तिथे उपस्थित असलेल्या संविधान प्रेमींनी त्या माथेफिरूला चोप दिला. दरम्यान या घटनेनंतर परभणी शहरातील आंबेडकरी अनुयायी संतप्त झाले आणि त्यांनी परभणी बंदची हाक दिली होती. पण नंतर या बंदला आक्रमक वळण लागलं आणि काही आंदोलकांकडून दुकानांची थेट जाळपोळ करण्यात आली. शिवाय जिल्हाधिकारी कार्यालयावरही मोर्चाही काढण्यात आला होता. या सगळ्या दरम्यान पोलीस आणि आंदोलक आमनेसामने आल्यानं शहरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली होती. तर काही ठिकाणी आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक सुद्धा केलेली पाहायला मिळाली. त्यावेळी पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, शिवाय सौम्य लाठीचार्जही केला. या प्रकरणात त्यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना अटकही केलेली होती. त्यातीलच एका तरुणाचा आज न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी सध्या टीव्ही नाईन या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून समोर आलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, परभणी शहरात बुधवारी झालेल्या आंदोलनावेळी अनेक ठिकाणी तोडफोड झाली, वाहनांचे टायर जाळले गेले. अगदीच काय तर आंदोलकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयात खुर्च्यांची फेकाफेकी देखील करण्यात आलेली होती. या घटनेमुळे पोलिसांकडून बळाचा देखील वापर करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी घटनेसाठी जबाबदार असलेल्या एकूण पन्नास जणांच्या वर लोकांना ताब्यात घेतलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात त्यांच्यावरती गुन्हे देखील नोंदवण्यात आले. त्याचबरोबर परभणी शहरात सध्याच्या घडीला जमावबंदी आहे, मात्र कोणतीही संचारबंदी नाही. परिस्थिती हाताळण्यासाठी संचारबंदीची आवश्यकता वाटत नाही असं आय जी शहाजी उमप यांनी स्पष्ट केलं आहे. एस आर पी एफ शहरात बोलावण्यात आली आहे. संवेदनशील ठिकाणी आम्ही त्यांचा वापर करणार असल्याचंही शहाजी उमप यांनी स्पष्ट केलं होतं. पण आता परभणीत घडलेल्या या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका तरुणाचा काल कारागृहात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुरुवातीला परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सदर बातमी ही खोटी असल्याचा दावा करण्यात आला होता. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी समोर येत ही अफवा असल्याचं सांगितलेलं होतं. पण आता टीव्ही नाईन या वृत्तवाहिनीने या तरुणाचा मृत्यू झाला असल्याची बातमी दिली आहे. मंडळी, मृत तरुणाचं नाव सोमनाथ सूर्यवंशी, वय पस्तीस असं असून त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या प्रकारामुळे परभणी शहरात पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची गंभीर दखल घेत नांदेड परिक्षेत्राचे आयजी शहाजी उमप पुन्हा एकदा परभणीत दाखल झाले आहेत. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत सध्या काहीही स्पष्ट नाहीये.
एकूणच तरुणाच्या मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी न्यायाधीशांच्या उपस्थितीत पोस्टमॉर्टम करण्यात येणार आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर येईल तेव्हा मृत्यूमागचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. आता नांदेड की संभाजीनगर नेमकं पोस्टमॉर्टम कुठे होणार हे येणाऱ्या काळात समजेल. त्याबाबतचा पोलीस लवकरच निर्णय घेतील अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. पण आता नुकत्याच आलेल्या प्राथमिक माहितीनुसार सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण parbhani दगडफेक प्रकरणातला आरोपी होता. तो न्यायालयीन कोठडीमध्ये होता आणि त्याला कोठडीमध्ये हृदयविकाराचा झटका आला असं प्राथमिक माहितीतून समजतंय. पण पोलिसांनी या प्रकरणी ऑन कॅमेरा बोलण्यास नकार दिल्याचं कळतंय. सध्या परभणीच्या सामान्य जिल्हा रुग्णालयाबाहेर आंबेडकरी अनुयायांची गर्दी झालेली देखील पाहायला मिळते. अधिकृत माहिती लवकरच आय जी शहाजी उमप जाहीर करतील असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पण दगडफेक प्रकरणातल्या आरोपीचा अशा पद्धतीने कोठडीत गूढ मृत्यू होणं कुठेतरी शंकास्पद आहे असा सूर परभणीतल्या आंबेडकरी अनुयायांकडून येतोय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? कोठडीत असताना एका तरुणाचा असा संशयास्पद मृत्यू होणं आणि पोलिसांनी याबाबत कोणतीही माहिती न देणं याला काय म्हणायचं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.